लोकसभा निवडणुकीपासून काही लोकांना अंगामध्ये एक मोठी शक्ती शिरल्यासारखं त्या ठिकाणी काही नेते आमच्या मित्रपक्षाचे वागत आहेत. या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल तर याचं थोडक्यात विश्लेषण जर करायचं म्हणलं तर काँग्रेसवर फार प्रेम आहे म्हणून लोकांनी मतदान केलेलं नाही. भारतीय जनता पार्टीचे जे खासदार होते त्या खासदाराविषयी असलेलं प्रचंड मोठा राग, भारतीय जनता पार्टीविषयी असलेला राग हा व्यक्त करण्याची, उदाहरणार्थ अजितराव घोरपडे असतील, विलासराव जगताप असतील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख असतील, खानापूर मतदारसंघातले शिंदे गटाचे सर्व लोक असतील, मिरज तालुक्यातले शिंदे भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक असतील, या सगळ्यांनी खासदाराच्या विरोधामध्ये असलेला रोष व्यक्त करण्यासाठी अपक्ष उमेदवाराला साथ दिली. याचाच अर्थ जर भारतीय जनता पार्टीनं उमेदवार बदलला असता तर कदाचित वेगळा निर्णय आपल्याला पाहायला मिळाला असता. त्यामुळे या निकालानं कुणीही आमच्या मित्रपक्षाने हुरळून जाऊ नये. आपली महाविकास आघाडी आहे. तुम्ही सर्वांनी मिळून शिवसेनेच्या पाठीत जरी खंजीर खुपसला असला तरी आम्ही हे सर्व विसरून त्या ठिकाणी परत एकदा महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या भूमिकेतून आम्ही आहोत. तुम्ही जर असं समजत असाल की तुमच्या कुबड्यावरच शिवसेना आहे तर हे डोक्यातनं काढून टाका. 2014ला ज्यावेळी शिवसेना स्वतंत्र लढली होती त्यावेळेला शिवसेनेचे 63 आमदार निवडून आले होते. आजही महाविकास आघाडी म्हणून या आघाडीचं नेतृत्व करणारे शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांची एकच इच्छा आहे की ज्या पद्धतीनं हुकुमशाही राजवट हे भारतीय जनता पार्टी आणू पाहते त्याला धडा शिकवायचा असेल तर महाविकास आघाडी म्हणून जे महाराष्ट्रातल्या जनतेनं तुम्हा आम्हाला प्रेम दिलं आहे, या ठिकाणी एक खासदार काँग्रेसचा होता, गेल्या 2014लाही एकच काँग्रेसचा खासदार होता. आज आपले 14 खासदार का निवडून आले याचं आत्मचिंतन काँग्रेसच्या नेत्यांनी करणं गरजेचं आहे. राष्ट्रवादीनं 8 खासदार का निवडून आले याचंही चिंतन करणं गरजेचं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आणि शिवसैनिकांनी महाराष्ट्रातल्या तमाम ताकद तुमच्या पाठीमागं उभा केली, सहानुभूतीची लाट तुमच्या पाठीमागं उभा राहिली, परंतु त्याची परतफेड शिवसेनेच्या बाबतीत काँग्रेसकडून झाली नाही असं महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघातलं चित्र त्या ठिकाणी सांगतंय. आणि म्हणून कोण म्हणते आम्ही 5 जागा लढणार, कोण म्हणते आम्ही 4 जागा लढणार. अहो, या सांगली जिल्ह्यात 8 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये 5 विधानसभेमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार आहेत. एका ठिकाणी खानापूर मतदारसंघात कैलासवासी अनिलभाऊ बाबर हे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते, ती जागा आमची आहे आणि उरलेल्या 2 जागेवर त्या ठिकाणी आम्ही अधिकार सांगणार आहोत.
त्यामुळं आपण जर त्या ठिकाणी अशी वल्गना करून आमच्या मनामध्ये भीती निर्माण करायचा प्रयत्न किंवा आमच्यावर दडपण आणायचा प्रयत्न करत असाल तर माझा आपल्याला या ठिकाणी मनापासून सांगणं आहे, सांगली जिल्हा हा महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीच्या नकाशावरून आपण बाजूला करूया. काँग्रेसनं आटीच्या आटी विधानसभा लढाव्या, राष्ट्रवादीनं आटीच्या आटी विधानसभा लढाव्या, आम्ही सुद्धा आटीच्या आटी विधानसभा लढतो. जनतेच्या कोर्टात जाऊ ना, जनता ठरवेल कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला नाही निवडून द्यायचं. एवढं सुद्धा आपण हुरळून जाऊ नका आणि मोठ्या मोठ्या घोषणा करू नका. आपल्याला अजून आमचं सांगणं आहे, महाविकास आघाडी म्हणून जर आपल्याला एकत्र राहायचं असेल आणि भारतीय जनता पार्टी आपला प्रमुख शत्रू म्हणून त्याला हरवायचं असेल तर आपण संयमानं बोललं पाहिजे, संयमानं स्टेटमेंटबाजी केली पाहिजे. शिवसैनिकसुद्धा कमी नाही. आता आपण लोकसभेला पाहिलं असेल, काही जागा 48 मतांनी निवडून आल्या, काही जागा 3500 मतांनी निवडून आल्या. उत्तर प्रदेशमध्ये तर 500,000 मतांना निवडून आलेल्या जवळजवळ 62 जागा आहेत. त्यामुळं कुणीही आता छातीठोकपणे सांगायचं नाही की एवढा मतदार माझ्या पाठीमागं आहे. मतदार आपल्याला जागा दाखवायला बसला आहे आणि आपल्याला जर खऱ्या अर्थानं आपल्या शत्रूला चितपट करायचं असेल तर महाविकास आघाडी म्हणून आपण या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, एवढीच आमची भूमिका आहे. कृपया शिवसेनेला अंडर एस्टिमेट करू नका, एवढंच आमचं सांगणं आहे.